नमस्कार, मी सारिया कुलकर्णी, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. Kolhapur आत स्वामी समर्थ भक्त आक्रमक. ज्ञानेश महाराव यांच्यावर कारवाईसाठी स्वामी भक्तांचा लक्षवेधी मोर्चा, तर सकल हिंदू समाजाची कोटीतीर्थवर निदर्शनं. अल्पवयीन बालिकेच्या विनयभंग प्रकरणी इचलकरंजीतील देवानंद बागडे याला 5 वर्ष सश्रम कारावास. 2017मध्ये घडला होता प्रकार. परदेशात करिअरच्या संधी मिळवण्यासाठी युवकांनी शिक्षणाबरोबरच व्यावसायिक कौशल्य प्राप्त करणं गरजेचं, खासदार dhananjay mahadik यांचं आवाहन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राज्यातील 1000 तर जिल्ह्यातील 40 कॉलेजमध्ये आचार्य चाणक्य विकास केंद्राचं ऑनलाईन उद्घाटन. करवी निवासिनी श्री अंबाबाईच्या शारदीय नवरात्रोत्सव आणि शाही दसरा महोत्सव काळात भाविकांसाठी आवश्यक सोयी सुविधांचं नियोजन करा, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत सूचना. आणि मसाई पठारावर निसर्गाची मुक्त हस्ते उधळण. शेकडो रंगीबेरंगी फुलांनी पठार बहरल्यानं पर्यटकांना मिळतोय स्वर्गीय देखाव्याचा आनंद. B News विशेष.